हा जे पैसे आहेत ते ग्रामसेवकांनी, तहसीलदारांनी हे केलेले आहे. तलाठीच्या नावाने आयडी. सर, काय सांगाल सर? कोकाटे साहेब, कोकाटे साहेब, शेतकऱ्यांचे पैसे राखलेले.
चला चला, बाहेर झालं, नंतर मी सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने. माझं काय कॅबिनेट संपलं की बोलतो, कॅबिनेट संपलं की बोलतो मी.
कधी शेतकऱ्यांशी तर कधी शेतकऱ्यांबद्दल नेहमी बोलत असलेले महाराष्ट्राचे कृषी मंत्री आज गप्प का? हा व्हिडिओ बघून असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यावेळी कृषी मंत्र्यांनी काही वादग्रस्त विधान केलं नाहीये, त्यांच्या गप्प राहण्याचं कारण आहे.
पीक अनुदानाच्या बाबतीमध्ये काही तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. त्या तक्रारीच्या प्राथमिक तपासणीमध्ये ह्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. काही ठिकाणी डुप्लिकेशन झालेलं आहे, काही ठिकाणी बोगस अशा याद्या जोडून अनुदान उचललेले आहेत.
अतिवृष्टी, पूर आणि गारपिटीमुळे मोठं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनानं ज्या सानुग्रह अनुदानाची घोषणा केली होती, यातील मंजूर अनुदानातून जवळपास तब्बल 50 कोटी रुपये तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी हडप केल्याचा अंदाज आहे. हा किती कोटींचा अपहार आहे हे निश्चित सांगता येत नाहीये, मात्र असा अपहार झाल्याची कबुली उपजिल्हाधिकारी Ganesh Mahadik यांनी दिली आहे.
साधारणतः दोन तालुक्यामध्ये 75 ते 80 गावांमध्ये तलाठ्यांनी जे अपलोड केलेल्या ज्या याद्या होत्या तलाठी कृषी सहाय्यकांनी, त्या याद्या प्राप्त करून घेऊन त्याची प्राथमिक तपासणी चौकशी समिती करत आहे. त्यामध्ये प्रत्येक तलाठी, मंडल अधिकारी, कृषी सहाय्यक यांना चौकशीसाठी बोलवून त्यांनी ज्या याद्या दिलेल्या होत्या, अपलोड केलेल्या होत्या, त्याची ते क्रॉस तपासणी करतात.
तहसीलदारांचं लॉग इन आणि पासवर्ड वापरून अनुदान वितरणात हेराफेरी करण्यात आली आहे. एका शेतकऱ्याच्या नावावर वेगवेगळे VK number तयार करून तसंच जमीन किंवा फळबाग नसलेल्या शेतकऱ्यांच्या नावे अनधिकृतपणे अनुदान मंजूर केल्याचं या चौकशीत समोर येत आहे. या सगळ्या प्रकरणावर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.